Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीचं औचित्य साधून खालापूर पोलीस ठाण्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्य अभिषेकाची प्रतिमा पोलीस ठाण्याच्या दर्शनी भागात लावण्यात आली असून तिचं अनावरण पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज जयंती हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सण व उत्सव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन चरित्र म्हणजे केवळ युद्ध लढाईपुरतं मर्यादित नाही, मानवी जीवन मूल्यांवर आधारित एक व्यवस्था उभारण्यासाठी केलेला तो रणसंग्राम होता. आधुनिक समाजाच्या सगळ्या आवश्यकता पूर्ण करण्याचा एक यशस्वी प्रयत्न शिवाजी महाराजांनी केला होता. शिवाजी महाराजांच्या न्यायविषयक जाणीवा किती प्रगल्भ होत्या याची प्रचिती राज्याभिषेक सोहळ्यावरूनच येते. राज्याभिषेक प्रसंगी उपस्थित असलेल्या इंग्रज प्रतिनिधी हेन्री ऑक्झिडेन यांच्या नोंदी शिवरायांच्या न्यायविषयक दृष्टिकोनाची साक्ष देतात. हेन्री ऑक्झिडेन सिंहासनाचे वर्णन करताना लिहितात, सिंहासनाच्या दोन्ही बाजूत सुवर्णांकित भाल्याच्या टोकावर अनेक अधिकारदर्शक व राजसत्तेची चिन्ह असलेलं आम्ही पाहिले. उजव्या हाताला दोन मोठ्या दाताच्या मत्स्यांची सुवर्णाची शिरे होती. डाव्या हाताला अनेक पुष्प अश्वपुच्छे व एका मूल्यावर भाल्याच्या टोकावर समपातळीत लोंबणारी सोन्याच्या तराजूची पारडी न्यायचिन्ह म्हणून तळपत होती. समतोल तराजूचा अर्थ निपक्षपातीपणा न्यायव्यवस्थेचं प्रतीक आहे. याच न्यायाची आठवण कायम ठेवली पाहिजे, असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी केले. खालापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या संकल्पनेतून ही तसबीर लावण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी संपूर्ण पोलीस ठाणे स्वच्छ व सुसज्ज केलंय. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष औटी, पोलीस उपनिरीक्षक खिस्मतराव, पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार, पोलीस उपनिरीक्षक भोर यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.